नमस्कार मित्रांनो, मेरा रेशन ॲप जे आहे ते तुम्हाला माहितीच आहे, अपडेट झालेलं आहे. तर या ॲपच्या माध्यमातून फक्त एका मिनिटामध्ये नवीन पद्धतीचं जे काही ration card आपण ज्याला म्हणतो डिजिटल ration card, ते कशा पद्धतीने मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, यासाठी गुगल प्ले स्टोअरवरती तुम्हाला यायचं आहे आणि मेरा रेशन ॲप सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ॲप दिसेल, याला जे आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ऑलरेडी तुमच्याकडे इन्स्टॉल असेल तर त्याला अपडेट करायचं आहे. या ठिकाणी हे जे काही ॲप आहे ते अपडेट करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी दिनांक 14 जानेवारीला जे आहे ते अपडेट आलेलं आहे लेटेस्टमध्ये. आता हे अपडेट केल्यानंतर याला ओपन करायचं आहे, त्यानंतर बेनिफिशियरी लॉग इन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर OTP येईल. अगोदर येत नव्हता, आता येत आहे सर्वांसाठी. सर्व मोबाईलमध्ये आता हे जे आहे ते यूज होणं सुरू झालेलं आहे. ॲप सर्व मोबाईलला सपोर्ट करते. OTP आल्यानंतर लॉग इन करायचं आहे. आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल आणि OTP verify झाल्यानंतर तुम्हाला पिन तयार करायचा आहे किंवा तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. सिक्युरिटी पर्पजसाठी पिन तुम्ही तयार करू शकता, अन्यथा स्किप करा. तर मी या ठिकाणी स्किप करतो. तुम्हाला पिन करायचं असेल तर करू शकता. नंतर अलाउडवरती क्लिक करायचं. अलाउ केल्यानंतर आता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी लॉग इन झालेले आहेत. लोकेशन ऑन करायचं असेल तर लोकेशन ऑन करू शकता अधिक सर्व्हिससाठी चांगल्या. त्यानंतर आता लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही ration card जे आहे ते पाहू शकता. याला जे आहे ते तुम्ही दोन साईडने जे आहे ते इथे यावरती जर क्लिक केलं तर याची मागची बाजूसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. यावरती SRC number, head of family संपूर्ण माहिती दिसेल. यावरती क्लिक केल्यानंतर याची फ्लिप होऊन मागची बाजूसुद्धा पाहू शकता आणि समोरची बाजूसुद्धा पाहू शकता. Head of family, SRC number, address संपूर्ण माहिती दिसेल. यानंतर डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथे पाहू शकता बारीक छोटंसं. यावरती क्लिक करून तुम्ही PDF फाईलमध्ये हे मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी अलाउडवरती क्लिक करायचं आहे, ॲक्सेस, आणि त्यानंतर PDF जे आहे मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. याला तुम्ही स्मार्ट कार्ड तयार करून सुद्धा यूज करू शकता. सर्वीकडे सर्व ठिकाणी व्हॅलिड आहे. हे डिजिटल ration card आहे मित्रांनो. आता या ठिकाणी ration card आपलं डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर या व्यतिरिक्त सुद्धा काही सर्व्हिसेस आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता. जे काही ट्रॅक माय रेशन असेल, त्यानंतर रेशन एंटायटलमेंट्स असेल. या ठिकाणी आता आपण जे आहे ते याचे बॅलन्स असेल तर दाखवेल एंटायटलमेंट. त्यानंतर इथे हे सुद्धा पाहू शकता, ट्रान्झॅक्शनसुद्धा पाहू शकता तुम्ही. तुमचे जे आहे ते कशा पद्धतीने इथे ट्रान्झॅक्शन झालेले आहे, सबसिडी वगैरे. इथे जे काही बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंटवरती क्लिक करून सेल रिसिप्ट पाहिजे असेल, सेल रिसिप्टसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर वर आल्यानंतर मॅनेज फॅमिली डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डिटेल मॅनेज करू शकता. नवीन मेंबर ॲड करू शकता. ज्या मेंबरची KYC राहिली असेल त्यांची KYC करू शकता आणि काही करेक्शन करायचं असेल तर या करेक्शनसुद्धा तुम्ही या हिरव्या रंगाच्या ऑप्शनवर एडिटवरती क्लिक करून करू शकता. अशा पद्धतीची या ठिकाणी काही फॅसिलिटी जी आहे ती इथे दाखवण्यात आलेली आहेत. तर आता या ठिकाणी अशा पद्धतीने आपलं ration card download झालं. मॅनेज कशी मॅनेज करायची फॅमिली डिटेल ते सुद्धा पाहिलेलं आहे. त्यानंतर इथे जी काही रिसिप्ट आहे आपली, सेल रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही कधी रेशन घेतलेलं आहे आणि थंब कधी दिलेला आहे, कोणी दिलेला आहे ते इथे तुम्ही त्यांची डिटेल पाहू शकता. त्यानंतर आता अशा पद्धतीने जी काही रिसिप्ट आहे रिसिप्टवरती क्लिक करून व्ह्यू रिसिप्टसुद्धा तुम्ही करू शकता. सेल रिसिप्टवरती कोणकोणते धान्य मिळालेलं आहे तुम्हाला ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही मेरा रेशन ॲप आहे या माध्यमातून तुम्ही बऱ्याच सर्व्हिस पाहू शकता. त्यानंतर.
क्लिक केलं तर इथे manage family detail, ration entitlement, surrender RC, RC transfer, track my ration, my grievance, create MPIN, history, disclaimer अशा पद्धतीचे विविध ऑप्शनसुद्धा तुम्ही जे आहे ते लेफ्ट साईडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही ऑप्शन या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी ration card कसं डाउनलोड करायचं तुम्हाला मोबाईलमध्ये हे समजलं असेल. त्यानंतर काही करेक्शन असेल, KYC असेल, अशा पद्धतीचे बरेच असे महत्त्वाचे जे काही कामं असेल, तुम्ही ration card सरेंडर करायचं असेल, अशा महत्त्वाचे कामं जे आहेत तुम्ही या मोबाईल ॲपच्या माध्यमातून करू शकता. तर आतापर्यंत हे ॲप ओपन होत नव्हतं, बरेच टेक्निकल इश्यू येत होते. बऱ्याच ज्या मोबाईलमध्ये रॅम आहे व्यवस्थित त्यांनासुद्धा हे ॲप सपोर्ट करत नव्हतं टेक्निकल इश्यूमुळे. परंतु आता हे सर्व इश्यू जे आहे ते ॲप अपडेट करून हे सर्व इश्यू जे आहे ते सॉल्व्ह करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला किंवा तुमच्या मित्रांना कोणाला जर या ठिकाणी काही KYC किंवा नाव करेक्शन करायचं असेल ration कार्डमधलं, किंवा KYC करायची असेल, किंवा या ठिकाणी डिजिटल ration card download करायचं असेल, काही कुठे द्यायचं असेल, तर अशा पद्धतीने तुम्ही या ॲपचा वापर करून जे आहे तुम्ही सर्व माहिती जी आहे ते घेऊ शकता. ही माहिती उपयुक्त वाटलं तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.